मानत नाही तर कोणाचं मानणार?
नाही तहसीलदाराचं मानत नाही तर सामान्य जनतेचं काय मानणार आहे?
एक तर बघा, आम्ही चार दिवसा अगोदर पत्र दिलं, तुम्ही आम्हाला बोलवलं नाही चर्चेला, आणि आता आम्ही शांतीने घेतो हे सांगता चार दिवस बसा.
ठीक आहे, बोलू बोलू आपण, बसून घेतलं.
माज दाखवायचा नाही अजिबात, अजिबात माज दाखवायचा नाही.
हो, ऑफिसर असले ना तरी आम्हाला पण संविधान आहे. असं नाही आहे, हे चुकीचं आहे. बसा सगळे, बसा. नाही बसा, बसा, चला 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 बसा.
बोलायचं बाहेर
काय पैसे बिशे काय नको, काय पंचनामे नाही. सिटीला फोन कर, बसा. तुम्ही तुमच्या तहसीलदारला, कलेक्टरला फोन करा, मी कलेक्टर मॅडमला फोन करतो. बसा सगळे, बसा. नाही बसा, बसा, सगळ्यांना बोलवा, बसा. सगळ्या तालुक्यातले लोक बसा.
त्यांची इच्छा आहे ना तुमची, पहिली तुमची मागणी मान्य होऊन द्या,
तुमची इच्छा पूर्ण करतो, तुमची मागणी आज पूर्ण होईल.
नाहीतर खुर्च्या खाली करा,
चला बसा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आणि हे रावसाहेब असं चालणार नाही. शिष्टमंडळाला बोलून जर तुम्ही अशी भाषा वापरत असाल तर मग आम्हाला पण प्रेस नोट करायला लागेल आणि आम्ही सगळे पत्रकार लोकांना, मीडियावाल्यांना बोलवतो. मेसेज टाक युट्यूब वाल्यांना, बोलून घे सगळ्यांना.
हो भाऊसाहेब, हे शब्द वापरले. सॉरी बोला ना, चुकून निघाला म्हणून, चुकून निघाला म्हणून बोला ना.
तो गेला ना, आम्ही वेडे आहेत, आम्ही रस्त्यावरचे लोक आहेत, आम्ही जेलमध्ये जाऊ पण याला पोचू, याला पोचवल्याशिवाय सोडणार नाही.
हे आले होते ना शांततेमध्ये.
हे लोक काय वेडे आहेत का सगळे? मग काय पण बोलायचं हा? मग
कलेक्टरचा गेट मोडून आतमध्ये घुसणारे लोक आहेत आम्ही. हा रुबाब कसला दाखवतो, कसला रुबाब दाखवतो ह्यो? मस्ती चाललंय का? काय काय मस्ती करतो म्हणतो? काय?
हो धोंडे साहेब, पेरू आम्ही आणलो होतो ना शांततेत,
नाही, हो,
शांततेत आणलो होतो.
याला इकडेच ठेवायचा, याची इच्छा आहे.